स्वामी सेवेकरी भास्कर माळी मामा. गेले 20 ते 22 वर्ष मी स्वामी सेवेच्या या केंद्राच्या ह्याच्यामध्ये आहे. मला एक आलेला अनुभव असा आहे की माझ्या लहान मुलाच्या ज्यावेळेस डेंटल याच्यासाठी एकदा ट्रीटमेंट चालू होती, तर ट्रीटमेंट चालू असताना काय झालं की ते छोटंसं ड्रिल त्याच्या पोटामध्ये पडलं आणि ते पोटामध्ये पडलेले असताना मी आमच्या वैशाली ताईंशी कॉन्टॅक्ट केला की ताई, असं असं झालेलं आहे, काय करता येईल? तर ताईंनी मला एकच सांगितलं की तुम्ही स्वामींची प्रार्थना करा, स्वामी नक्की तुम्हाला मदत करतील. आणि वैशिष्ट्य असे झाले की ते जे निडल, जे सुई असते, ती पडल्यानंतर माझ्या मुलाच्या पोटातून आतड्यात, आतड्यातून टॉयलेट वाटे बाहेर पडली, पण कोणतीही इजा झालेली नव्हती मुलाला. आणि इतकं माझ्या बाळ फक्त 7-8 वर्षाचं होतं. त्याच्यामुळे मी या स्वामी सेवेमध्ये निस्सीम स्वामी भक्त आहे आणि मला ही आलेली स्वामी सेवेची अनुभूती आहे. धन्यवाद.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.